शिवाजी दादा आढळराव पाटील यांचा जुन्नर तालुक्यातल्या विशेषतः आदिवासी विभागाचा दौरा आहे आणि या दौऱ्याची सुरुवात पवित्र अशा कुकडेश्वर मंदिराच्या चरणी पाया पडून त्यांनी सुरुवात केली हे कुकडेश्वर मंदिर म्हणजे कुकडी नदीचं उगमस्थान आहे ह्या कुकडी प्रकल्पाने तीन जिल्हे आणि सात तालुके समृद्ध केले ज्याचं त्या नदीचं उगमस्थान येत आहे या कुकडी कॉम्प्लेक्समध्ये जवळपास सहा जण आहेत आणि सगळ्यात मोठा दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर लांबीच्या कुकडी कालवं आहे अशा अनेक कालवे आहेत म्हणून हे अत्यंत पवित्र असं स्थान आहे फक्त आदिवासी विभागातच नाही तर महाराष्ट्रातले अनेक भावी भक्त इथं पाया पडले जातात अनेक वर्षापासून हा मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता त्याला वाचा आदरणीय शिवाजी आढराव पाटील तेव्हा जे पूर्वी खासदार होते तेव्हापासून त्यांनी फोडली होती आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडे विविध स्तरावर जे परवानग्या लागतात त्यांच्यावर सातत्याने संघर्ष करून त्याच्यामध्ये समरस होऊन त्यावेळेस तर हिमाडपंक्तीचं मंदिराला गरज कशा कशा असू शकतात त्याचे स्वतः त्यांनी रिसर्च केले आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये आहे अनंतर नुकतंच महायुतीचं सरकार असताना जिल्ह्याचे पालकमंत्री पवार पवारसाहेब पालकमंत्री आहेत शिवाजीदादा स्वतः डी पी सी मेंबर आहेत मी आमदार म्हणून डी पी सी मेंबर आहेत आशादाई डी पी मेंबर आहे दादांनी त्यांच्या पत्रावर आम्ही सगळ्यांनी सजेस्ट केलं पालकमंत्र्यांना की आम्हाला ह्या कुपडेश्वर मंदिराचं काम करायचं आहे तर त्यांनी तब्बल पावणे तीन कोटी रुपयाचा किती डी पी सीमधून अजितदादांनी शिवाजी दादाच्या चांगल्या कृती दिला आम्ही महाशिवरात्राच्या दिवशी दादांच्या हस्ते इथे त्याचं भूमिपूजन केलं आणि त्याचे आता काम चालू आहे त्यामध्ये मंदिराच्या परिसरातलं काम हे मोठ्या प्रमाणात होणार आहे पुरातन मंदिर कसं असतं त्याच्यानुसार ते होणार आहे दादांनीच त्यांच्या ओळखीचे एक आर्किटेक्ट आहेत की जे पुरातन काम करतात त्यांच्या पुढाकाराने हे सगळे काम चालू आहे विशेषतः या मंदिरावर कळस व्हावं ही जी मागणी लोकांची आहे तो कळसही भविष्यात शिवाजी नेतृत्वामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही सध्या या मंदिराच्या ज्या भिंती आहेत दगडी त्याचं स्ट्रेनिंग करण्यासाठी लाईव्ह मॉर्टर म्हणजे जुन्या पद्धतीने त्याच्यात इंजेक्ट करून त्याचं स्ट्रेंथ कसे वाढेल याचं काम या पैशामध्ये आज होणार आहे म्हणून कळसाचा पाया त्या भिंतीची स्ट्रेंथिंग करून भविष्यात कळस कसा व्हावा या दृष्टिकोनातून दादाने एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे मला निश्चित असं वाटतं की ज्या देवाची सेवा शिवाजीदानी केली आहे त्या कुकडेश्वर भगवंताचा आशीर्वाद शिवाजीदादाच्या पाठीमागे भरभरून रायलेश्वर राहणार नाही उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि या परिसरातला आदिवासी विभाग जो आमच्या जुन्नर तालुक्यातला आहे त्या प्रत्येक गावातला आदिवासी विभागाचे लोक माझे इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहेत शिरोली पूर कुकडेश्वर या परिसरातले त्यांचे नेतृत्व करणारे सुदमराव आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत ह्या तिन्ही गावांनी ठरवलं आहे की शिवाजी यांच्या पाठीमागे उभं राहायचं शिवाजीदादा हा काम करणारा माणूस आहे नुसता गप्पा मारणारा नाही नुसतं बच्चनगिरी करणार नाही पण प्रत्यक्षात काम करणारा हा आमचा नेता आहे आणि त्याच्या पाठीमागे जुन्नर तालुक्यातली जनता तिन्ही पक्षाचेच नाही तर जे घटक पक्ष आहेत सगळेजण आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू हो। म्हणून इथे येत असताना आम्हाला तो एक वेगळा आनंद आहे एक सर्वसाधारण त्याचं महत्त्व आहे आम्हाला जर वाटलं असतं तर तो मेळावा आम्हाला इथे घेता आला असता पण आम्ही तसं केलं नाही त्यांनी सच्च्या मनोभावने मला म्हणले मन फक्त देवाचे इथं मला पाया पडायचे मेळावा आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊ म्हणून आम्ही आदिवासी विभागाच्या मेळावाला तिथं जाऊन ती सुरुवात करतो इलेक्शनच्या काळात दुसऱ्या तुम्ही भेट दिलेली आहे इथं महादेवाचं दर्शन घेतले काय भावना व्यक्त केलं मी इलेक्शन काळापुरताच कुकडेश्वराला आलोय असं नाही कुकडेश्वर आमच्या दृष्टीनं सर्दीची जागा आहे ह्या ठिकाणी गेल्या पाच वर्षात किमान किमान पाच वेळा ह्या ठिकाणी मी आलेलो आहे खासदार नसताना आलेलो आहे ह्या तिन्ही चारी जिल्ह्यामध्ये जसं अतुल पेंकी यांनी सांगितल्याप्रमाणे हे गोरगरीब आदिवासी भाग सर्वसामान्य लोक सगळ्यांच्या दृष्टीनं पुरातन काळातलं हे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि आदराचं स्थान आहे आणि ह्याचं पावित्र्य आम्ही राखलेलं आहे पण आता गेल्या काही वर्षामध्ये ती वास्तू थोडं थो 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 विद्रूप रूप आलेलं आहे त्याला पुनरावस्था येणं गरजेचं होतं म्हणून आम्ही भाजप शिवसेना राष्ट्रवादी आम्ही तिघांनी आपल्या परिणाम प्रयत्न करून त्याला निधी मिळवणं निधीपेक्षा निधीला अडचण नाही निधीला तर कारखान्यानंसुद्धा काही पैसे पूर्वीच्या काळात दिले होते लोकवर्गणीतून सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो परंतु प्रश्न असा होता ही साईट पुरातत्व विभागाच्या अंतर्गत असल्यामुळं त्यांच्या नियंत्रणाखाली असल्यामुळं भविष्य कामं करायला आम्हाला मर्यादा आल्या म्हणून पुरातत्व विभागाबरोबर पुरा अनेक बैठका घेतल्या मेन कळीचा मुद्दा आहे की याला कळस होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे जो कळस आहे त्याची बांधणी करायची तर पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे की तसे काही पुरावे नाही तर यापूर्वी कळस होता की नाही याचे पुरावे जर दिले तर आपण करू असं पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे काही स्थानिकांनी ते पुरावे दिलेले आहेत त्याच्यावर अभ्यास करून त्याप्रमाणे वास्तू उभी करायला पैशाची काही किमतीतोय अडचण नाही आमचं सरकार युती सरकार याच्यासाठी प्रयत्नशील आहे फक्त आता पुरातत्व विभागाची आमची मांडणी झाली की मग त्याचं काम करायला सुरुवात होईल दरम्यानच्या काळात ही वास्तू थोडी हे झाल्यामुळं आम्ही सगळ्यांनी अजितदादांकडे डी पी सीमध्ये मागणी केली अतुलजीने सांगितल्याप्रमाणे दादांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देता जवळजवळ पावणे तीन कोटी रुपये सँक्शन केले त्याचं काम चालू झालं याच कामाचं श्रेय अमोल कोल्हेने सुद्धा घेतलं होतं त्यावर त्या त्यांच्याकडे दुसरं काही नाही ना श्रेय घेण्या पलीकडं काहीच केलं नाही मग काय श्रेय घ्यायचं आमच्याकडे त्याच्यामध्ये असं सांगू आम्ही की मुळात ते डीपीटीसीला येतच नाही ते डीपीटीसी मध्ये मी स्वतः आहे मी स्वतः वर्षभर पाहते आहे दोन दीड वर्ष की तिथे दादा पाटील ज्या वेळेला आम्ही मिटिंग घेतो तेव्हाही कधी आले नाही आता अजितदादा पवार आहेत तेव्हाही कधी आले नाही परंतु या ठिकाणी या मंदिरावर कलश होता हे पूर्वीच्या इथले सरपंच आणि सगळे आहेत आणि पूर्वीचे लोकही सांगतायत त्याचे पुरावे देखील पुरातन विभागाला आपण दिले आहेत केंद्र आणि राज्य दोन्हीकडे त्यामुळे आता ह्या प्रश्न सुटेल हा मला शंभर टक्के विश्वास आहे सर हिरड्या फॅक्टरीचा प्रश्न देखील प्रलंबित आहे कुणाचंही सरकार आलं तरी तो प्रकल्प पुढे जात नाही मग काहीतरी मंजुरी मिळाली होती परंतु ती मंजुरी नाकारण्यात आली कसं आहे ही हिरडा फॅक्टरी आदिवासी विभागाची सहकारी तत्वावर आहे सहकारी तत्वावर जे काही अनुदान देणं आवश्यक होतं ते सर अनुदान दिलेलं आहे सरकारनं यापूर्वी त्याला भांडोल पुरवलेलं आहे आता त्याचा अधिकचा निधी कसा द्यायचा आता त्यांना तो कारखाना चालू करण्यासाठी किमान किमान अडचण सध्या त्या कारखान्याकुढं काय घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरणं त्याचं व्याज भरणं इन्स्टॉलमेंट भरणं हे बाकी राहिले ती मोठी अडचण आहे त्यामुळं त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेतली तर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले स त्या संबंधित विभागाला की यांना कसं अनुदान देता येईल अनुदान द्यायला अडचण नाही पण कुठल्या हेडमध्ये बसवायचं कसं बसवायचं याचं आम्हाला प्रपोजल द्या तर त्याच्यावर ते बरेच झाले काम करतायत आहेत आता पण झालं झालेलं नाही व्हायला पाहिजे होतं परंतु निधीची अडचण नाही आहे काम आडलं आहे निधीसाठी पण आमच्याकडनं अडचण नाही सरकारकडनं अडचण नाही कुठल्या हेडमध्ये कसं बसवायचं हे त्या विभागानं बसवून ठरवायचं तांत्रिकदृष्ट्या तेच अडचण नाही दुसरा प्रश्न हिरड्याच्या संदर्भातला हे सरकार किती संवेदनशील आहे मी आपल्याला सांगू इच्छितो शिवजयंतीला दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि चौथा मी आम्ही निवळसे पाटले आम्ही मुंबईवर निघालो त्या विमानामध्ये आपलं हेलिकॉप्टरमध्ये तो एकच विषय होता की जुन्नर आंबेगावमधल्या शे हिरडा उत्पादक शेतकऱ्यांचं वादळी पावसामुळे नुकसान झालं दोन हजार वीसला त्याचे पंचनामे करण्यात आले त्याची भरपाई जवळ पंधरा ते सोळा कोटी रुपये देणं बाकी होतं ते दोन हजार वीसपासून दिलं नाही तर प्रलंबित होतं तो प्रश्न आम्ही त्या एका दिवसाच्या बैठकीमध्ये सांगितलं आणि त्याच्यानंतर तीन दुसऱ्या दिवशी कॅबिनेट झाली त्याला मंजुरी मिळाली आणि पैसे मिळाले हा शेत इथल्या आदिवासी विभागाच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने सकारात्मक पावलं उचलली ना मी म्हणजे देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री असतील राज्य असतील आणि वळसे पाटील असेल मी असेल तुला सगळ्यांनी हे हिरड्या उत्पादकांसाठी सोळा कोटी रुपये अवघ्या पाच दिवसात देणं ही काय सोपी गोष्ट नव्हती ती दिलेली आहे